नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची आणि मोठी अपडेट अखेर आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा जो आठवा हप्ता राहिलेला आहे आणि PM किसान योजनेचा 22वा हप्त्याचं जे वाटप राहिलेलं आहे, त्या संदर्भात सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट, मोठा निर्णय शासनातर्फे घेण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आता या दिवशी पैसे जमा होणार आहेत. कोणती ती डेट असणार आहे, कोणता तो दिवस असणार आहे? कारण शेतकऱ्यांना आता 2000 प्लस 2000 असे 4000 रुपये डायरेक्ट त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार आहेत आणि हप्त्याची तारीख किती असणार आहे जाहीर झालेली आहे, परंतु किती तारखेला तुम्हाला हे पैसे वितरण होणार आहे, सर्वात महत्त्वाची अपडेट आणि आनंदाची अपडेट शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. तीच अपडेट आपण जाणून घेणार आहोत. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. त्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवीन ऑप्शन आला हाईपसुद्धा करू शकता. चला तर जाणून घेणार आहोत सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट. नमो शेतकरी आणि PM किसानचा जो 22वा आणि 8वा हप्ता राहिलेला आहे, शेतकऱ्यांच्या खात्यात आता ते पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. कोणता तो दिवस आहे, त्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार, काय केल्यानंतर शेतकऱ्यांना पैसे येणार आहेत आणि त्यासाठी कोणत्या नवीन अटी आलेल्या आहेत, कोणता नवीन मोठा निर्णय झालेला आहे, त्यासाठी निधीची तरतूद झालेली आहे का, हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची अपडेट आता आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे नमो शेतकरी आणि नमो शेतकरीचा जो आठवा हप्ता शेतकऱ्यांना अजूनपर्यंत टाकला गेलेला नाही. शेतकऱ्यांना एक चिंता लागलेली आहे की नमो शेतकरी आठवा हप्ता नक्की कधी पडणार आहे, नक्की शेतकऱ्यांच्या खात्यात कधी पैसे टाकले जाणार आहेत आणि तो दिवस कोणता असणार आहे, कोणती ती तारीख असणार आहे, ती अखेर जाहीर झाली आणि शेतकऱ्यांना सर्वात महत्त्वाची म्हणजे मोठी अपडेट तीच आपण देत आहोत. नमो शेतकरीचा आठवा हप्ता तर तुम्हाला 2000 रुपये भेटणार आहेत, परंतु PM किसानचा 22वा हप्ता जो आहे तो सुद्धा 2000 रुपये जो असणार आहे तो सुद्धा टाकला जाणार आहे आणि दोन हप्ते एकत्रित 4000 रुपये हे तुमच्या खात्यात कधीपर्यंत पडणार आहेत, शेतकऱ्यांना हे पैसे पडणार आहेत. प्रत्येक चॅनलवरती प्रत्येक अपडेट तुम्हाला जी पाहायला भेटत असेल ती आज पडणार, उद्या पडणार, परंतु डायरेक्ट तारीखच आलेली आहे आणि त्याच तारखेला पैसे पडणार आहेत. त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. सर्व शेतकऱ्यांना हे पैसे 4000 रुपये टाकले जाणार आहेत आणि ते कधीपर्यंत पडणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात पडणार आहेत, सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. परंतु आठवा आणि 22वा हप्ता ज्या शेतकऱ्यांना आलेला नसेल त्या शेतकऱ्यांना आता काय करावं लागणार आहे, काय केल्यानंतर हे दोनही हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात टाकले जाणार आहेत, अन्यथा तुम्हाला या लाभापासून वंचित राहणार आहेत का, हे सुद्धा महत्त्व ते सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि शेतकऱ्यांना आता हे कधी पैसे पडणार, कोणत्या जिल्ह्यात पडणार आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात पडणार, हे वाटप कधी होणार, त्याची तारीख अखेर जाहीर झाली आणि तीच तारीख तुम्हाला आपण सांगणार आहोत. त्या अगोदर व्हिडिओ संपूर्ण पाहत चला आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहिला तरच ती अपडेट भेटणार आहे. चला तर जाणून घेणार आहोत नमो शेतकरी योजनेचे जे पैसे आहेत आणि PM किसान योजनेचे जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यात आता कधी पडणार आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांना पडणार आहेत. सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे शेतकऱ्यांना आता 4000 रुपये जे असणार आहेत ते जमा होणार आहेत. 4000 कोणत्या शेतकऱ्यांना जमा होणार आहेत? तर ज्या शेतकऱ्यांचा सुरळीत लाभ आतापर्यंत शेतकऱ्यांना भेटत असेल आणि PM किसान योजनेचा जो हप्ता आहे 21वा हप्ता असणार आहे, तो ज्या शेतकऱ्यांना जमा झालेला आहे त्या शेतकऱ्यांना 4000 रुपये भेटतील. अन्यथा जर PM किसान योजनेचा तुम्हाला हप्ता पडला नसेल तर मात्र 2000 रुपये जमा होतील. त्यामुळे कोणत्या शेतकऱ्यांना हे 4000 भेटणार तर समजून घ्या. PM किसान योजनेचा ज्या शेतकऱ्यांना पैसे पडलेले आहेत त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता भेटत असतो. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा हप्ता पडलेला असेल त्यांनी काळजी करण्याची गरज नाही. त्या शेतकऱ्यांना आपोआप हे 4000 रुपये जमा होतील. परंतु जर तुम्हाला PM किसान योजनेचा हप्ता पडला नसेल तर काय करायचं? जर PM किसान योजनेचा मागील हप्ता तुम्हाला पडलेला नसेल तर काय करायचं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि दोन हप्ते जे एकत्र जमा होणार आहेत त्या जे जे शेतकरी असणार आहेत त्यांना सुरळीत लाभ भेटत आहे त्या शेतकऱ्यांना काळजी करू नका, दोन हप्ते सुरळीत येतील. परंतु नवीन निर्णय घेण्यात आला आणि केंद्र आणि राज्याचे जे दोन्ही योजनेचे पैसे आहेत नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचे ते एकत्र देण्याचा जो निर्णय घेण्यात आलेला आहे त्यासाठी निधीची तरतूद राज्य सरकारतर्फे करण्यात येत आहे आणि केंद्रातर्फे हे पैसे पाठवले जात असतात. टायमिंगलाच केंद्राचे पैसे पडणार आहेत आणि ती तारीख आपल्याकडे आलेली आहे, त्याच तारखेला आता हे पैसे वितरण केलं जाणार आहे. 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून जमा केले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. आणि नमो शेतकरी PM किसानचा 22वा आणि 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात आता कधी जमा होणार आहे, कोणते जिल्हे असणार आहेत, त्या जिल्ह्यांमध्ये सर्वात अगोदर पैसे वाटप होणार आहे, त्या जिल्ह्यांची यादीसुद्धा पाहणार आहोत. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमुळे हे पैसे लेट होणार आहेत का ते सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे जाणून घेणार आहोत कोणत्या दिवशी पैसे जमा होणार आहेत. शेतकऱ्यांना हे पैसे जमा तर होणार आहेत, परंतु हे पैसे नक्की कोणत्या दिवशी जमा होणार आहेत? कारण आता 8वा हप्ता आणि 22वा हप्ता जो असणार आहे तो शेतकऱ्यांना डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून टाकला जाणार आहे. शासनानं सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांना एक खुशखबर दिलेली आहे. सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अखेर आली आणि तीच बातमी पाहत आहोत. डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे वर्ग केले जाणार आहेत, परंतु हे वर्ग करण्यासाठी निधी जो आवश्यक होता तो राज्य शासनाकडून त्याची तरतूद करण्यात येत आहे आणि केंद्राकडून तर करण्यात आलेलीच आहे. त्यामुळे डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट बटन दाबलं की शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट आता 2000चा पहिला मेसेज येईल.
आणि 2000 रुपयांचा हा दुसरा मेसेज येणार आहे. पहिला मेसेज येणार आहे 2000 रुपयांचा. किती? 2000 रुपयांचा. तर दुसरा मेसेज येणार आहे परत एकदा 2000 रुपयांचा. म्हणजे दोन मेसेजच्या स्वरूपात एकत्रित जे दोन हप्ते असणार आहेत ते तुम्हाला 4000 रुपये हे वितरण होणार आहे. आणि दोन मेसेज येणारच, 100% येणार. त्यांना ज्यांना येणार नाहीत त्यांचे प्रॉब्लेम काय आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे जमा होणार नाहीत आणि कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे येण्यासाठी काय करावं लागणार आहे, पैसे येण्यासाठी शेतकऱ्यांना काय करावे लागणार आहे हे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण शेतकऱ्यांचे काही प्रॉब्लेम आहेत, त्या शेतकऱ्यांच्या प्रॉब्लेममुळे शेतकऱ्यांना पैसे येत नसतात. परंतु जर दुर्लक्ष केलं तर तुम्ही या योजनेपासून सुद्धा वंचित होऊ शकता, तुम्हाला इथून पुढे लाभ भेटणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला हप्ता पडला नसेल तर मात्र लगेच सांगितलेलं काम करून घ्यायचं, तुम्हाला सर्व सुरळीत लाभ भेटत असतो. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं आहे की आता पैसे येण्यासाठी काय करायचं आणि सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट तुम्हाला आपण एक पुढे देणार आहोत, ती सुद्धा जाणून घेऊयात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवीन अट जी आलेली आहे. आता नवीन अट काय आलेली आहे, तर ज्या शेतकऱ्यांना 21वा हप्ता जमा झालेला नसेल, ज्या शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झालेला नसेल त्या शेतकऱ्यांसाठी नवीन अट आहे. फक्त त्याच शेतकऱ्यांनी ही अटीची पूर्तता करायची आहे. त्यांनी काय करायचं आहे, तर पहिली गोष्ट करून घ्यायची KYCची प्रोसेस. KYC करून घेतल्यानंतर दुसरं काम करायचं आधार सीडिंग करून घ्यायचं. तिसरं काम करायचं आधार अपडेट करून घ्यायचं. हे तीन काम करून घ्यायचे आहेत. कोणाला? 21वा हप्ता ज्यांना पडलेला नव्हता त्यांनी, आणि ज्यांना 21वा हप्ता पडलेला आहे त्यांनी फक्त KYC करून घ्यायची. त्यांना आधार सीडिंग, आधार अपडेटची गरज नाही, कारण त्यांना सुरळीत लाभ भेटत आहे. परंतु KYC त्यांच्यासाठी सुद्धा जरुरी केलेली आहे, त्यामुळे KYC करणं गरजेचं आहे. आणि हे सर्व जर क्लिअर केलं तर तुम्हाला डायरेक्ट 4000 रुपये हे तुमच्या खात्यात टाकले जाणार आहेत. त्यामुळे सर्वात महत्त्वाची अपडेट आपण जाणून घेत आहोत. आणि हे पैसे तुमच्या खात्यात येणार, परंतु ते कधीपर्यंत येणार आहेत हे सुद्धा जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे आणि कोणत्या जिल्ह्यात येणार आहेत हे सुद्धा जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. चला तर जाणून घेणार आहोत कोणत्या जिल्ह्यात हे सर्वप्रथम पैसे पडणार आहेत. पहिला जिल्हा असणार आहे इकडे अहमदनगर जिल्हा, दुसरा असणार आहे बीड जिल्हा, इकडे आहे लातूर जिल्हा, उस्मानाबाद, सोलापूर, सातारा, पुणे, इकडे सांगली, कोल्हापूर, नाशिक, धुळे, जळगाव, ठाणे आणि इकडे रत्नागिरी असेल, इकडे अमरावती असेल, बुलढाणा, यवतमाळ आणि इकडे नागपूर आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये, इथे संभाजीनगर एक राहिलेला आहे, हिंगोली एक राहिलेला आहे. या जिल्ह्यांमध्ये आता डायरेक्ट 4000 रुपयांचा लाभ वितरित केला जाणार आहे आणि त्यांच्या खात्यात हे पैसे पडणार. परंतु आता या जिल्ह्यांची लिस्ट जी आलेली आहे ती कधी पडणार आहे, सर्वात महत्त्वाची तुम्हाला जी आतुरता लागलेली होती तीच आतुरता आता संपलेली आहे आणि 29 जानेवारीपासून हे पैसे वितरणास सुरुवात होणार आहे. आज आहे 27 तारीख आणि आज अजून 2 दिवसानंतर 29 तारखेपासून हे पैसे जे आहेत ते आता तुमच्या खात्यात डायरेक्ट DBTच्या माध्यमातून ट्रान्सफर केले जाणार आहेत. सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, कारण शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा 8वा हप्ता आणि PM किसानचा 21वा जो हप्ता असणार आहे, PM किसानचा 22वा जो हप्ता असणार आहे ते आता डायरेक्ट DBTच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे वितरण होणार आहे. आणि सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आपण सांगत आहोत, कारण स्टार हेल्थ इन्शुरन्सची जर मेडिक्लेम पॉलिसी तुमची नसेल आणि जर तुम्हाला समजा तुम्ही आजारी पडलात आणि 2, 3, 4 लाख रुपये, 5 लाख रुपये तुमचा खर्च झाला, तर तुम्ही कशाला प्रथम प्राधान्य द्याल? बचतीतून खर्च करायला किंवा मेडिक्लेममधून पॉलिसीमधून हप्ता जो भरता त्यामधून खर्च करायला? कारण मेडिक्लेम पॉलिसी जर असेल तर तुम्हाला आजारांची आणि मेडिक्लेम जो दवाखान्याचे खर्च आहे त्याची चिंता राहत नाही, कारण तुम्ही वर्षाला 8-10 हजार, 12 हजार, 15 हजार असे भरून तुम्ही 5-10 लाखाची सुद्धा पॉलिसी घेऊ शकता आणि संपूर्ण खर्च तुमचा कंपनी करत असते. जर तुम्ही आजारी पडलात तर संपूर्ण खर्च तुमचा कंपनी करत असते. तुम्हाला रोज फक्त इतकी रक्कम आणि महत्त्वाचं म्हणजे मेडिक्लेम आता EMIवरती सुद्धा भेटत आहे. जो हप्ता आहे मंथली हप्ता भरून सुद्धा मेडिक्लेम करून घेऊ शकता. रोज तुम्हाला किती भरायचे आहेत? जर सिंगल व्यक्ती असाल तर फक्त 16 रुपये खर्च आहे. मेडिक्लेम काढण्यासाठी फक्त रोजचा 16 रुपये, दोन व्यक्ती असाल तर 27 रुपये, दोन व्यक्ती आणि एक मुलगा असेल तर 34 रुपये, दोन व्यक्ती आणि दोन मुली असतील तर 41 रुपये. एवढीच रक्कम रोज भरायची आणि मंथली हप्ता भरून तुम्ही ही मेडिक्लेम पॉलिसी घेऊ शकता किंवा वर्षाचा एकदाच हप्ता भरून सुद्धा ही पॉलिसी घेऊ शकता. यासाठी कुठे संपर्क करायचा, त्यासाठी आपण नंबर दिलेला आहे, यांना संपर्क करून तुम्ही ही पॉलिसी करून घेऊ शकता. यांना कॉन्टॅक्ट करा, मेडिक्लेम पॉलिसीबाबत अधिक माहिती मिळवा आणि दवाखान्याच्या बिलापासून मुक्ती मिळवा. धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.